अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र पूर्ण ठिकाणी पोलिसांनी बंदोबस्त लावलेला आहे अजून कोणावर संशय आहे याचा तपास चालू आहे आरोपीला निश्चितच पकडून आपलं पथक तैनात आहे क्राईम ब्रांच पथक पण तैनात आहे आपण सीसीटीव्ही वगैरे चेक करत आहोत किती राऊंड फायर झाले सांगता येत नाही तर मी फॉरेन्सिक टीम बोलावलेली आहे दुपारी दीड वाजताच्या दरम्यान या सुधारगरीत सुधारधारेमध्ये जे जखमी आहेत शरद मोहन यांच्यावर अज्ञात आरोपींनी गोळीबार केलेला आहे त्यांना दोन तीन गोळ्या आणि एक ठिका लागलेले आहे त्यांना पुढची उपचारासाठी आपण त्या कोथपूरच्या सहद्री हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे त्या ठिकाणी तिथून पुढे त्याला पुढील उपचारासाठी डेक्कन या ठिकाणी हॉस्पिटलला रवाना केलेला आहे आपण सर्व अंगणला तपास करतो आहे आपल्या सर्व टीम्स रवाना आहेत आणि नक्की याच्यात मागचा मोटिव्ह काय आणि कुणी केलं आहे याचा पोलीस तपास करत आहेत सर कुटुंबीय काही म्हटले का कुणाला संशय वगैरे कोणावर संशय वगैरे त्याून त्यानंतर सगळ्या मी त्यांच्याकडून माहिती घेतो ती माहिती घेतल्यानंतर आपल्याला पुढची माहिती कळेल मग कळवू सध्याची प्रकृती कशी आहे म्हणजे नेमकी काय स्टेबल आहे क्रिटिकल आहे नेमकं काय डॉक्टर उपचार करतायत होप ते चांगले असेल मी सी सी टी व्ही फुटेज वगैरे चेक करतोय त्याच्यानंतर पुढची गोष्ट निष्पन्न होतील किती अर्ज होते आता ते पूर्ण तपास पोलीस करतायत काय कशामुळे झालं काय झालं आणि कुणी केलं याचा तपास पूर्ण पोलीस करेल किती आता हे हॉस्पिटलच आहे जे पेशंट ते त्यानंतर आपल्या डॉक्टरांच्या ब्रिफिंग नंतर आपल्याला कळलं की नक्की एक्झॅक्ट किती बुलेट्स टाकल्या तरी किती इंजुरी आहेत घटनास्थळावर किती राऊंड पडलेले आहेत किंवा किती राऊंड फायर झालेत काय तिथून आयडेंटिफिकेशनवरून वरून ते आता आमची आयकार युनिट आहे त्या आयकार युनिट आम्ही पूर्ण घटनास्थळी बोलवलं आहे फॉरेन्सिक टीम आम्ही बोलवली आहे त्या टीमच्या इन्व्हेस्टिगेशन नंतर आपल्या पुढची घटना किंवा काही एव्हिडन्स आहे तो सगळा आपल्याला आपण झालं की अजून दुसरं काही कारण होते काय आता आम्हाला ही तपासामध्ये पुढच्या गोष्टी निष्पन्न होतील आता ह्या घडीला आपल्याला सध्या पेशंट जे बेत आणि बाकीच्या कुणी केले ह्या घटना शोधून काढण्या शोधून काढणे महत्वाचं आहे बेधड निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईफ